रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत जि.सांगली येथील जत ते कुंभारी रस्त्यावरील हवालदार वस्तीजवळ दुचाकी व डंपरचा अपघात, एकाचा मृत्यू, एक जण जखमी. जत ते नागजकडे जाणाऱ्या कुंभारी ते जत या रस्त्यावरील हवालदार वस्तीजवळ मोटरसायकल व डंपरचा अपघात होऊन दुचाकीवरील एक जागीच मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना काल सोमवारी दुपारी दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास घडली. रात्री उशिरा जत पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. अपघातात मृत झालेल्याचे नाव ऋतुराज संतोष शर्मा, वयवर्षे वीस, राहणार कुपवाड, तालुका मिरज, मूळ राहणार आर्देवा, जिल्हा बलरामपूर, उत्तर प्रदेश असे आहे. तर जखमी झालेल्या सत्यम शर्मा हा त्यांचा मित्र असून दोघेही कुपवाड येथे राहायला होते. मृत हा उत्तर प्रदेश येथील रहिवासी होता. डंपर एम एच दहा सी आर बहात्तर पंचेचाळीस हा रोडवर उभा केला असल्याने त्या डंपरला दुचाकी धडकली. यात व संतोष शर्मा जागीच मृत्यू झाला. तसेच मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला सत्यम शर्मा हा जखमी झाला असून डंपर चालक चंद्रकांत पारसे यांच्याविरोधात जत पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास जत पोलीस करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.